आणि महाराष्ट्राला विवेकाची दृष्टी दिली. याचा परिणाम असा झाला की प्रदेश उपाध्यक्ष माननीय व्यंकटरावजी गोजेगावकर साहेब, त्यासोबतच माजी आमदार सन्माननीय अविनाशजी घाटे साहेब, या सर्वांसह उपस्थित सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत.
पीठावरील सर्व मंडळी, माझी आई आणि ज्यांचं ऐकण्यासाठी आपण इथं सगळेजण जमला ते सर्व रसिक बंधू.
आणि बदलणाऱ्या काळाची स्पंदन टिपणं हे साहित्यिकाचं काम आहे. सर, सत्ता कुठलीही असो, प्रशासन कोणतंही असो, पण त्यांना जागेवर ठेवण्याचं काम आपण करता, कारण शब्दांचं.
कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करून रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
वतीने हा सन्मान करावा. गोविंदजी किरकन, सतीशजी कल्याणकर, रघुनाथजी दुधमल, बालाजी भोरगे, व्यंकटराव कदम. तुमच्या कवितेला यावा शेणा मातीचा दरवळ, तुमच्या.
लोकनेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण कवी संमेलन घेतलेलं आहे. दादा, काय सांगाल?
आज नांदेड येथे माजी खासदार, आमचे नेते तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मराठवाड्यातील व विदर्भ आणि पूर्ण महाराष्ट्रातील नामवंत कवीचं कवी संमेलन इथं आज संपन्न झालं. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये हे कवी संमेलनाचे रसिक वर्ग आला होता आणि एक एक रस रसिकांना एक बऱ्याच दिवसानंतर मेजवानी या शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह बऱ्याच वर्षापासून बंद होतं आणि आज आज मोठ्या प्रमाणामध्ये कवी संमेलन संपन्न झालेलं आहे.
दादा, आपण दरवर्षी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कवी संमेलन घेत असता आणि साहेबांचा वाढदिवस एवढा मोठा उत्साहामध्ये साजरा होतो, काय सांगाल दादा त्याबद्दल?
साहेबांचा वाढदिवस म्हणजे हे आमच्या कार्यकर्त्यासाठी एक पर्वणीच असते आणि हे तुम्ही आत्तापर्यंत बघितलं, जिल्ह्यातला एकमेव असा नेता आहे की जो कार्यकर्त्यासाठी चोवीस तास उपलब्ध असतो आणि कार्यकर्त्याला जीव ना लावणारं नेतृत्व हे म्हणून हे सगळ्या सगळ्यांना परिचित आहे. आणि कार्यकर्त्याच्या वाटेला जर कधी दुःख किंवा अडचण आली तर ती अडचण ताबडतोब इथं सोडवल्या जाते. म्हणून चिखलीकर साहेबांचा वाढदिवस हा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दरवर्षीच साजरा होत असतो.
सामान्य लोक माणसांची इच्छा आहे की साहेब मंत्री व्हावा, काय सांगाल दादा?
आता खरं तर मंत्री होणं ही आमची सुद्धा सामान्य माणसाची सुद्धा आणि आमची सुद्धा इच्छा आहे येणाऱ्या काळात साहेब मंत्री होते व्हावे. आता हा पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे आणि आम्हाला मनातून अशी आमची खात्री आहे की एक ना एक दिवस येणाऱ्या काळामध्ये साहेब मंत्री म्हणून निश्चितच या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असतील.
Okay, thank you sir.